नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र शारदाला सगळं काही सत्य कळालेलं असतं, तेव्हा मात्र ती म्हणू लागते की तू आधी का सांगितलं नाही? तर त्यावर काव्या म्हणते, सगळेजण मलाच दोष देत आहे, तो जीवासुद्धा मलाच दोष देतो आहे. तर तेव्हा आता ती म्हणते, ठीक आहे, मला आता सगळं मान्य आहे, पण थोडा धीर धर. आणि आता लगेचच काव्या म्हणते, आई तुला माहीत नाही तू माझ्यावरचं किती मोठं ओझं रिकामं केलं आहे, मनावरचं खूप मोठं ओझं हलकं केलं आहे असं म्हणू लागते आणि आईच्या पाया पडू लागते. त्यानंतर मात्र आता तिची आई म्हणते, हे बघ, मला कळलं आहे हे लग्न तुम्हाला दोघींना निभवणं म्हणजे एक अग्निपरीक्षाच आहे आणि ती तुम्ही द्यावी असं मी म्हणणार नाही, पण माझं एक ऐकशील का तू? फक्त हे आधी सगळ्यांना सांगण्याऐवजी तुम्ही चौघांना एकमेकांमध्ये बोलून बसून बोला आणि पार्थ आणि नंदिनीला तुमच्या प्रेमाबद्दल सगळं व्यवस्थित समजून सांगा. मला नक्की खात्री आहे काही ना काही मार्ग नक्की निघेल, पण तू आत्ता बाबांना काही सांगू नको, कारण त्यांच्या तब्येतीचा प्रश्न आहे. तोपर्यंत तुमचं चौघांचं जे काही बोलणं होईल त्यावर आम्हाला निर्णय द्या. त्यानंतर मी हळूहळू बाबांच्या मनाची तयारी करेल, पण आत्ता एकदम त्यांना धक्का नको, शेवटी त्यांच्या तब्येतीवर परिणाम होईल. आणि तेव्हा मात्र ती हात जोडून काव्याला विनंती करते की आत्ता काही सांगू नको बाबांना आणि कोणालाच. तेव्हा तिथे नंदिनी येते आणि ती ऐकते की काय सांगायचं नाहीये. तर लगेचच आता कोणीच काही बोलत नाही म्हणून ती दोघींनाही विचारते, काय झालं बोला ना. तर आता लगेच पुन्हा शारदा तिच्याकडे बघून म्हणते काव्याकडं की तुझ्या मनातलं आत्ता बाबांना काही सांगू नको. म्हणजे नंदिनीला शंका येते की हिने डिवोर्सबद्दल आईला सांगितलं, त्यामुळे नंदिनी तिच्या पुढे हात जोडते, प्लीज आता बाबांना सांगून अजून टेन्शन देऊ नको. आणि त्यानंतर मात्र चल खाली सगळेजण वाट बघता आहे म्हणून आता ती खाली घेऊन जाते काव्याला. त्यानंतर मात्र आता पार्थ आणि जीवा आम्ही येतो असं म्हणून सांगतात. त्यानंतर नंदिनी मात्र आरोहीला जवळ घेते आणि त्यानंतर आता तिच्या आईला मात्र काव्याचीच चिंता असते. काव्या एका बाजूला उभी असते आणि आता काव्याच्या मनाची घालमेल तिला दिसत असते. नंदिनी आणि जीवा मात्र जोडीने आईवडिलांच्या पाया पडतात. इकडे पार्थ पाया पडतो, परंतु काव्या मात्र तिथून हालायलाही तयार नसते. आणि त्यानंतर आता पार्थ तिला हाताने इशारा करतो चला म्हणून आणि त्यानंतर जीवा आणि पार्थ बाहेर जाऊन थांबतात आणि लगेचच त्याच्या पाठोपाठ नंदिनी काव्याला घेऊन येते. इकडे त्या बाहेर पडल्यावर तिचे बाबा म्हणतात की आज खूप बरं वाटलं, पोरी थोडा वेळ का होईना आल्यात. त्यानंतर आता इकडे शारदाची तब्येत बिघडायला सुरुवात होते, तर मात्र आता तिच्या वडिलांना काळजी वाटू लागते. दुसरीकडे मात्र गाडी चालवत असताना पार्थला जीवाचं बोलणं आठवत असतं की त्यांनी लग्न केलं, काय करणार तू, नंदिनीशी केलं मी लग्न म्हणून त्यांनी आरसा मात्र नंदिनीच्या चेहऱ्यावर फिरवलेला असतो. परंतु जेवताना नंदिनी जे काही बोललेली असते, जे आता आपल्याला सहन होत नाही, त्याच्यापासून लांबच राहायला हवं, तर हे शब्द आठवल्यावर नंदिनीचे, त्यामुळे तो आरसा मात्र आता लगेचच काव्याच्या चेहऱ्याकडे फिरवतो. त्यानंतर मात्र आता इकडे प्रत्येकाला जुन्या आठवणी आठवत असतात आणि दुसरीकडे काव्याला आईचं म्हणणं सुद्धा आठवत असतं की तू लवकरात लवकर ह्या चौघांशी एकमेकांशी तुम्ही बोलून घ्या आणि आम्हाला निर्णय द्या. तेवढ्यात मात्र काव्या जोरात ओरडते, गाडी थांबवा, मला बोलायचं आहे महत्त्वाचं. तर मात्र आता जीवाला टेन्शन येतं, हिला काय सांगायचं आहे, आधी कोणाला सांगायचं नव्हतं आणि आता लग्न झालंय तर सगळ्या जगाला ओरडून ओरडून सांगते आहे. दुसरीकडे मात्र तो मनाशी म्हणतो, काही झालं तरी मी गाडीतनं खाली उतरणार नाही. त्यानंतर मात्र आता मला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, आत्ताच्या आत्ता तुम्ही तिघं गाडीतनं बाहेर उतरा, असं ती म्हणते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता काव्य सांगू लागते की मला हे लग्न मान्य नाही. पार्थ म्हणतो, हे सांगण्यासाठी तुम्ही गाडी थांबवली हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर नंदिनी म्हणते की आपण घरी जाऊन बोलू की एवढं काय अर्जंट आहे. तर लगेचच काव्य म्हणते, हो मला माहिती आहे, पण हे एकच कारण नाही. आणि हे ऐकल्यावर मात्र आता पुन्हा जीवाला टेन्शन येतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.